एका मताने जरी पराभव किंवा जय झाला आणि त्याच्यामध्ये जर का संशय निर्माण झाला तर त्या संशयाप्रती विचार करून न्यायालयीन लढाई लढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि प्रत्येकाला दिलेला संविधानाचा अधिकार आहे. त्यांच्या पक्षाकडनं सुद्धा बाळासाहेबांचं नाव आणि त्याच्याबरोबरीने धनुष्यबाणा वापरला जातो, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतंय असेल लोकांचं.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आपल्या सोबत सध्या आता amol kirtikar आहेत. शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे तो इथे षण्मुखानंदमध्ये पार पडतोय. यावेळी काय भावना आहे?
नक्कीच सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम शिवसैनिकांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि गेले अनेक महिने एक राजकीय मार्गदर्शन उद्धवजींच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळालं नव्हतं, तर या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्हाला सर्वांना मिळणार आहे आणि ही संपूर्णपणे ऊर्जा घेऊन शिवसैनिक आणि पदाधिकारी आपल्या आपल्या विभागात जाऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी मुख्यमंत्री कसा बसेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही उद्धव ठाकरे गटाकडनं शिवसेनेचे उमेदवार होतात उत्तर पश्चिम मतदारसंघातून. शेवटच्या दिवशी जेव्हा निकाल होता तर तेव्हा आपण सगळ्यांनीच पाहिलं की जो काही थरार रंगला होता अगदी एका एका मताच्या फरकाने, तर कुठेतरी एक अठ्ठेचाळीस मतांनी विजय असा निसटला हातातून, तर त्याबद्दल काय?
बघा, एकतर मला असं वाटतं आमचा गट नाही तर आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठा ठाकरे हा पक्ष आहे आणि आमचाच मूळ शिवसेना पक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच न्यायालयाच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला तो मिळेल असं आम्हाला सर्व शिवसैनिकांना आशा आहे, अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं की पराभव पराभव असतो, जय जय असतो, परंतु एका मताने जरी पराभव किंवा जय झाला आणि त्याच्यामध्ये जर का संशय निर्माण झाला तर त्या संशयाप्रती विचार करून न्यायालयीन लढाई लढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि प्रत्येकाला दिलेला संविधानाचा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं मी किंवा माझ्या पक्षापेक्षा आम्हाला जे साडेचार लाखपेक्षा जास्त लोकांनी मतदान केलेलं आहे त्यांच्या मनात जर काही किंतु परंतुची भावना असेल तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी न्यायालयीन लढा लढणार आहोत. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही न्यायालयामध्ये जातोय.
आतापर्यंत तुम्ही ज्या काही निवडणुका लढवल्या गेल्या तर त्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती आणि ही जी निवडणूक होती ती मशाल या चिन्हावरती, तर मशाल हे चिन्ह अगदी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात कुठेतरी कमतरता झाली का, काय वाटतंय?
नाही, अजिबात नाही. आता शिवसेनेचे नऊ खासदार तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत आणि मला असं वाटतं की उर्वरित जे पडलेले जरी खासदार असतील तरी त्यांना फार मोठ्या प्रमाणात मतदान मिळालेलं आहे. त्यामुळे हे चिन्ह नक्कीच लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. परंतु बाळासाहेबांचं नाव हे महापुरुषाच्या यादीत असल्यामुळे त्यांच्या पक्षाकडनं सुद्धा बाळासाहेबांचं नाव आणि त्याच्याबरोबरीने धनुष्यबाणा वापरला जातो, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतंय असेल लोकांचं, तरी पण आम्ही लोकांना यावेळेला घराघरात जाऊन या गोष्टी समजावणार आहोत.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. मुंबईमधलं विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र तुम्हाला काय दिसतं?
मुंबई महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शंभर टक्के सांगतो की दोनशेपेक्षा जास्त सीट या महाविकास आघाडीच्या येणार आहेत आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचा वाटा नक्कीच फार मोठा असेल. शिवसैनिकांचा वाटा तरी मोठा मोठा असेलच, पण त्याचबरोबर शिवसैनिकांचं आणि पदाधिकाऱ्यांचं काम सुद्धा महाविकास आघाडीमध्ये चांगल्या पद्धतीचं आम्ही करू. आणि मला असं वाटतं की मागच्या लोकसभेमध्ये जरी आम्ही पहिल्यांदा ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढलो असो, मग ते शिवसेना, मग काँग्रेस, मग शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष, समाजवादी पक्ष, आम आदमी पार्टी आणि इतर घटक पक्ष यांना आम्ही घेऊन पहिल्यांदाच इलेक्शन लढलो असलो तरी चांगल्या प्रकारचा रिझल्ट या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे हे नक्कीच लोकांपर्यंत पोहोचले आहे की या सर्व संघटनेचे पदाधिकारी हे चांगल्या पद्धतीने हातात हात घालून काम करतायत.
धन्यवाद. आपल्या सोबत होते आता amol kirtikar आणि अ, मुंबईतलं एकूणच विधानसभा निवडणुकांचं चित्र काय असणार आहे याबद्दल सुद्धा त्यांनी अ, त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. षण्मुखानंदमध्ये सायनमध्ये इथं आता शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे, तर तो वर्धापन दिन अ, इथं आता पार पडतोय आणि त्याच निमित्तानं शिवसैनिक सुद्धा मुंबईभरातनं राज्यभरातनं येत आहेत. तसंच amol kirtikar सुद्धा आता या वर्धापन दिनी आले होते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, सायन.